मध्ये होणाऱ्या पक्षप्रवेशाच्या विशाल अशा सभेला प्रमुख वक्ते या ठिकाणी माझ्या सोबत आलेले आहेत भाजपाचे दक्षिणचे अध्यक्ष सतुकराव हंबळवे ज्यांनी या महाराष्ट्रभर अण्णाभाऊ विचार पुढे नेण्याकरता ज्यांनी कटिबद्ध आहे म्हणजे भाजपामध्ये पुसंडी मारली आमचे सहकारी सचिन साठे नांदेड महानगराचे भाजपाचे अध्यक्ष अमर राजूरकर भाजपाचे आपले ज्येष्ठ नेते केरू सावकार भिडवाई वारकर गुरुजी भाजपाचे तालुका अध्यक्ष कंदारचे गंगाप्रसाद यंदावाल त्याचबरोबर भाजपाचे प्रदेशचे पदाधिकारी देविदास राठोड चित्रलेखा गोऱ्हे भाजप आमचे शरद पवार बालाजीराव पंडावे चंद्रसेन पाटील गजानन सोयवंशी ज्यांनी आजचा विशाल कार्यक्रम आयोजित करून कंधार तालुक्यामध्ये भाजपची संघटना अधिक मजबूत करण्याकरता ज्यांनी आज जोरदारपणे आधी करण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे विजयराव धोणगे डॉक्टर श्री धोणगे प्रतापराव धोणगे संतोष पांढागळे गजानन सूर्यवंशी देवदासराव गीते गंगा प्रसाद यांनावारोगावे भगवानराव राठोडावकर भास्कर ढगेराज ढगे वडवळे राम सोनसळे नागोरावजी मोरे उत्तम चव्हाण मनोहर चिखलीकर बाळासाहेब दरशे किशनराव रोंडे संगीताई लोंडगे युवराज वाघमारे व्यंकटराव घवाने सत्यनारायण मानसपुरे लालबा पाटील दिग्रस्कर मधुकर डाकोरे मंचावर उपस्थित पेटकर औराडकर आजच्या या विजयराव धोंडगे आणि शंकरराव विश्वित धोंडगे प्रतापराव धोणगे यांच्या समर्थनार्थ आणि भाजपच्या विचारसरणी अधिक ताकद देण्याकरता आलेली सर्व माझे भाजपचे कार्यकर्ते नेते बंधू बघिन ने सहकारी मित्रांनो भारत की भारत माताकी वन डे वन डे आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदनही करतो की आज निर्धार मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आगामी काळामध्ये भाजपची ताकद या महायुतीमध्ये जरी आपण असलो तर शेवटी आपल्या पक्षाची ताकद आपल्या पक्षाची विचारसरणी आणि आगामी काळामध्ये कार्यकर्त्या न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण पुराशिवाय राहणार नाही आणि मग आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने आमचे स्थहित सहकारी भोंगे दू, बंधूंनी ज्या पद्धतीने आज एका चिकाटीतून मेहनतीतून एक निर्धार व्यक्त केला या मतदारसंघामध्ये भाजपची ताकद आम्ही वाढवू कार्यकर्त्यांना जीव लावू आणि या सगळ्या भागामध्ये एका प्रकारचं चैतन्याचं वातावरण ज्या पद्धतीने हा देशा ने देशाचं नेतृत्व देशाचे पंतप्रधान आज नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने हिमती आहे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होण्याचा बहुमान फक्त नेहमी आज ने जो मिळाला आहे मोदी साहेबांना मिळालेला आहे एक लोकप्रिय पंतप्रधान म्हणून ज्यांनी या देशाने सूत्र स्वीकारलेले आहेत त्यांचं विशाल नेतृत्व आणि महाराष्ट्रामध्ये दे देवा भाऊंच देवेंद्र दे फडणवीसांचं नेतृत्व आम्ही सर्वांनी स्वीकारून पुढे प्रदेशाध्यक्ष आहेत कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत या सगळ्या महान मूलभूतींच्या नेतृत्वाखाली हा देश हा महाराष्ट्र हा भाजपमय आम्ही केल्याशिवाय राहणार नाही याकरता आपल्या सर्वांना झटायचंय कामाला लागायचं मला माहिती आहे कंदारचा माझा सहकारी एकदा कामाला लागला ती मागे पाहत नाही सगळी मंडळी पाहतो हो, वर्षानुवर्ष मी पाहतो हो। मी एका व्यासपीठावर वेगळ्या व्यासपीठावर ही मंडळी वेगळ्या व्यासपीठावर वारकट गुरुजीला बघतोय मी अनेक वर्ष त्यांचा आमचा वाद असायचा आम्ही काँग्रेसमध्ये वारकट गुरुजी भाजपमध्ये वारकड गुरुजी कुठे गेले नाही जिकडे आहेत तिकडच आहे सावकार बिडवाई सांगायला तात्पर्य एवढंच आहे एकदा एक व्रत एक स्वीकारलेला आहे आणि जे व्रत स्वीकारलेलं आहे ते पूर्णत्वास नेण्यासाठी ठिकाणी जी पाहतोय ते तमाम माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो चांगलं काम चांगलं काम आपण करत आहात इतके वर्षानुवर्ष कधी सत्ता मिळाली कधी सत्ता मिळाली नाही हिच्या मला जाणीव आहे भाजपच्या माझ्या सहकारी मित्रांना कधी सहकार कधी ताकद मिळाली कधी मिळाली नाही कधी पक्ष सत्तेवर हो, होता कधी नव्हता भाजपची विचारसरणी आपण कधी सोडली नाही याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो स्टेजवरच्याही मंडळीचं अभिनंदन करतो की चांगल्या पद्धतीने बांध वैचारिक भांडवती स्वीकारून आपण जोरदारपणे काम करत आहात आणि म्हणून आज तुमच्यामध्ये सामील होत असताना संतुगरा एवढं सांगायचंय जिल्हा अध्यक्ष म्हणून तुमचं मी सन्मान मी करतो तुमचं एक मी स्वागत करतो तुमच्या नेतृत्वाखाली नांदेड मध्ये चांगलं यश आम्हाला मिळालं पाहिजे मला अभिमान या गोष्टीचा आहे की आज महायुतीच्या नऊच्या नऊ जागा आपण निवडून आणल्या एकेकाळी मी राज्याचा प्रमुख असताना नांदेड जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ आमदार मी तत्कालीन त्यावेळेस निवडून आणल्या होत्या ठीक आहे पक्षात तिकडे असलो असतो तात्पर्य एवढं आहे एकदा कामाला लागल्यानंतर नऊच्या नऊ जागा त्यावेळेस मी निवडून आणल्या होत्या दोन हजार नऊ आठ ची गोष्ट आहे आणि मला आज सांगायचंय मित्र मी बंड केलेला आहे ज्या पद्धतीने आज देवेंद्र भाऊंनी मोदी साहेबांच्या खाली महाराष्ट्रामध्ये एकशे तीस पेक्षा जास्त जागा निवडून आणल्या त्याच पद्धतीने आगामी जिल्हा परिषद नगरपालिका आणि पंचायत समिती महापालिकेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त, जास्त जागा या भाजपाच्या निवडून आणण्याकरता जे जे करायची गरज आहे ते शंभर टक्के आम्ही करणार आहोत तर ही निवडणूक तुमची निवडणूक आहे आमच्या निवडणुका झाल्या आमच्या निवडणुका झाल्या आमचे आमदार आले खासदार आले राज्य आलं देश आला पण ज्या कार्यकर्त्यांनी आपला झेंडा सांभाळला ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी माझे भूत सांभाळले ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी पक्षाची नोंदणी केली ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी स्वतःला वाहून दिलं झोकून दिलं त्या सर्व कार्यकर्त्यांना अशोक चव्हाण विसरणार नाही की मला मुद्दा या ठिकाणी तुम्हाला आवडून सांगायचं आहे कामाला लागा कामाला लागा चिंता करू नका इथे कुठला नवीन जुना हा विषयच नाही आहे इथे कुठला नवीन जुना विषय नाही जो निवडून येईल त्याला तिकीट दिलं पाहिजे आणि लोकांना जो पाहिजे त्यालाच तिकीट दिलं पाहिजे लोकांना जो माणूस लोकांना आवडतो माझी भूमिका ही पहिल्यापासून राजकीय क्षेत्रात काम करत असताना मी कधी तो जवळचा हा लांबचा हा जुना हा विषय पाहिलाच नाही म्हणजे भूमिका अशीच राहिली आहे की लोकांमधून आवाज निघायला पाहिजे लोकांमधून आवाज निघायला पाहिजे की आम्हाला शरद पवारच पाहिजे म्हणजे शरद पवार म्हणजे आपले शरद पवार बरेच गर्ब होते शरद पवार म्हणजे आपले शरद पवार म्हणून मग असे म्हणून नांदेडचे आपले शरद पवार हे काय कमी नाही शरद पवार पेक्षा त्यामुळे संघर्ष मिळणारी टीम आहे कधी कधी संघर्ष एवढा केलेला आहे सगंधार मला आठवत आहे पण काय बिघडत असे कोणतरी म्हणतं की शेवटी तीन दिवसात बिघडून जाऊ शकतो मागे सगळे चांगलं राहत पाच वर्ष चांगले राहतात शेवटी तीन दिवसात काय होते माहीत नाही तिकडं तिकडं सगळा कार्यक्रम होऊन जातो हा कार्यक्रम बंद झाला पाहिजे हा था कार्यक्रम थांबला पाहिजे था कोणीतरी था हा शेवटच्या तीन दिवसाचा था कार्यक्रम थांबला पाहिजे आणि ज्याची शपथ घेऊन आपण कामाला लागलो त्याला निवडून आणलंच पाहिजे हे खऱ्या अर्थाने तुमच्या समोरच एक फार मोठं आव्हान आहे आणि मला खात्री आहे आणि मला खात्री आहे ते मनावर घेतल्यानंतर कधीही मागे राहणार नाही का प्रश्न अशोक चव्हाण अमर राजूरकर किंवा संतुकराव हंबर्डे किंवा हा विषयच नाहीये इथे इथे विषय फक्त एवढाच आहे भाजप भाजप अरे भाजप दुसरा विषय या ठिकाणी नाही आहे आणि म्हणून माझी अपेक्षा आहे मित्र हो। आगामी या जिल्ह्या महाराष्ट्रात करायचंच आहे नांदेड मध्ये सुद्धा महायुती होईल ना होईल मी हो सांगत नाही अनेक लोक आपल्या भाषा वेगळ्या वेगळ्या होत आहेत मला एवढं सांगायचंय भाजपच्या हिताचं जे असेल तेच आम्ही करणार हे सुद्धा मला एक सांगितलं पाहिजे जे भाजपाच्या हिता तो निर्णय आपण घेतलेला आहे घेणार आहोत कार्यकर्ते काय म्हणतात लोक काय म्हणतात काय शक्यता का आहे आणि कार्यकर्ते सभ्रमात राहायचं नाही माहिती जागा राहील की नाही जागा जाईल का तिकडे जाईल का युतीमध्ये जाईल का आघाडीमध्ये जाईल का याला अजिबात विचार करायचा नाही फक्त आपली जागा निवडून आणायची आहे आपला हा कार्यकर्त्या गेल्या वीस वर्षापासून तीस वर्षापासून भाजपचं काम करतोय त्याला निवडून आणायचंय हा निर्धार पत्ता करा आणि खऱ्या अर्थाने भाजपला जेणे वाहून घेतलेला आहे त्या कार्यकर्त्याला शंभर टक्के अशोक चव्हाण निवडून आणल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला मुद्दाम सांगायचं एक कमिटमेंट आहे नांदेडमध्ये म्हणजे असंख्य कार्यकर्ते मला भाजपाचे मला भेट देत ते मी सांगितलं साहेब तुम्ही चांगलं काम करताय आम्ही कधी आम्हाला नगरपालिका कधी आम्हाला स्वतः मिळाले नाही जिल्हा परिषद कधी मिळाली नाही पंचायत समिती कधी मिळाली नाही पण तुम्ही आल्यामुळे आम्ही आशावादी आहोत की आता भाजपला चांगले दिवस आलेले आहे मी काय फार मोठी या ठिकाणी स्वतःची वाहवा करण्याकरता जास्त उभा नाहीये पण मला अभिमान या गोष्टीचा आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आज एक नऊ निर्माण झालेला आहे की नांदेडमध्ये जो एखादी भाजपचा साथ देत नव्हता तो नांदेड जिल्हा नऊच्या नऊ जागे देतो त्याचा अर्थच एवढा आहे की लोकांना पाहिजेच आहे भाजपमध्ये चांगलं नेतृत्व हवं आहे आणि भाजपमधल्या कार्यकर्त्याला ताकद देणारा नेतृत्व हवं आहे आणि मी प्रामाणिकपणे सांगतो कंधार आणि लोह्यामध्ये सुद्धा दोन्ही तालुका आणि ग्रामीण भागात लोकांनी साथ दिली तर याही मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य मतदारसंघातल्या सगळ्या जागा मोठ्या प्रमाणात सर्वाधिक जागा पण घेऊन आणू शकतो एवढा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहे की नाही काय विचार करतो चव्हाण काय बोलतात खरं बोलतात अरे काय नाही रे बोलतो खरंच बोलतो रे बाबा मला सवय नाही मागे पुढे एक करायचा कार्यक्रम माझ्याकडे नाही आहे हा कार्यक्रम माझ्याकडे नाही तर शब्द दिला म्हणजे आलेला आणि मी प्रामाणिकपणे संतुकला आंबरडेचं काम केलंच त्याला काही के शंका नाहीच विषय नाही पण त्यांच्या अगोदरच्या उमेदवाराचं काम सुद्धा प्रामाणिकपणे अशोक चव्हाणांनी केलं होतं हे सुद्धा मला मुद्दाम संबूत केलं पाहिजे बेमानी कधी करणार ना माणूस नाही रक्तात नाही आपल्या शब्द दिला म्हणजे दिला ते शब्दाला जागणारी माणसं आम्ही आहोत म्हणून लोकांमध्ये आमची आणि किंमत आहे असं मला वाटतं त्यामुळे जो त्या शंकरराव चव्हाणांचा ब्रँड आहे जे नाव आहे आणि कर्तृत्व आहे मित्र नांदेडची जनता मध्ये पण दिसू शकत नाही याची मला जाणीव आणि म्हणून फार मोठे अपेक्षा आपल्या आहेत जिद्द कामाला लागू एक विकास श्रंखला आपल्याला जर साध्य करायची असेल तर नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समित्या महापालिका या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा लहान लहान माणसाची गरीबाची तांब त्या नगरपालिकेत पडतात आमदार खासदार नंतर कामं करतात लहान लहान जी कामं असतात त्या सगळ्या लोकल बॉडीच्या याच्यात भरतात आणि म्हणून या संस्था सामान्य माणसाच्या ही जोपासणाऱ्या संस्था असल्या पाहिजे जो माझ्या कार्यकर्ता अनेक वर्ष झेंडा घेऊन खांबार फिरतो आहे त्याला संधी द्यायची ही वेळ आहे आणि म्हणून मला वाटतंय तुम्हाला अजून काय सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही तुम्ही सर्वांनी मनापासून जर काम केलं या सगळ्या इलेक्शन मध्ये आपण निश्चितच यशस्वी राहू समोर काय आहे इंडिया ब्लॉक मला सांगा की इंडिया फार जरूर पाहिले आहे म्हणजे भाजपमध्ये कदाचित माझ्यासारखा एकटाच नेता असेल की ज्या तिकडची बाजू माहिती आहे मला तिकडची माहिती आहे तिकडची माहिती दोन्ही बाजू मला माहिती आहे इंडिया ब्लॉक मध्ये काय अवस्था आल्या आहे ममता बॅनर्जीचा सूर वेगळाच आहे आम आदमी पार्टी सूर वेगळाच आहे मध्ये काय दिल्ली दिल्लीचे इलेक्शन चालू आहे उद्धव ठाकरे आप बरोबर आहेत काँग्रेस बरोबर नाही जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आज ओमर अब्दुल्ला पंतप्रधाना तारीख करत आहेत ते पंतप्रधानाच्या विकासाचे काम जम्मू मध्ये झाली त्याची प्रशंसा कोणी करत असेल तर ओमर अब्दुल्ला देशाच्या पंतप्रधाना सुद्धा मुक्तपणे प्रशंसा करत आहे आहे का इंडिया ब्लॉक मध्ये इंडिया ब्लॉकला ही जाणीव झालेली आहे की आपण एकत्र काम करू शकत नाही प्रत्येक राज्यामध्ये तीन ते वाजलेले आहेत आणि मग यांच्या मागे राहून यांच्या मागे राहून आपल्याला काय साध्य होणार आहे दिवस बदलले विकसित भारताची कल्पना मोदी साहेबांनी मांडली निश्चित टाइम टेबल दिला की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत विकसित महाराष्ट्र आणि आम्हाला तर विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेड आणि विकसित कंडा आहे स्वप्न आहे प्रत्येकाची साहेब पाणी मिळालं पाहिजे साहेब रस्ते झाले पाहिजे साहेब घरकुलं मिळाली पाहिजे साहेब बाबू वीस लाख घरकुलं महाराष्ट्राला मिळाली आहेत वीस लाख आतापर्यंत दोन दोन तीन तीन घरे मिळायची गावाला नवीन यादी चालू आहे आता बघा प्रत्येक गावाला शंभर दोनशेच्या आसपास घरकुले मिळत आहेत वीस लाख घरकुलाचा निर्णय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आपल्या सरकारने घेतला केंद्र सरकारने घेतला पैशाची कमतरता नाही अनेक विकासाच्या संकल्पना घेऊन आज महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढली पाहिजे मुख्यमंत्री दहाोजता जाऊन आले आणि त्यांनी सांगितलं की कोट्यावधी रुपयाचे करार करून मुख्यमंत्री जेव्हा वापस आले तर त्यावेळेस त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं की हे करार फक्त मुंबई पुण्यात मुक्ती नाही तर राज्यातल्या प्रत्येक विभागामध्ये उद्योग आणून पाहिजे उद्योग आला म्हणजे गुंतवणूक येईल गुंतवणूक आली म्हणजे रोजगार मिळेल नोकऱ्या मिळतील आणि त्या भागाच्या विकासाकरता पैसा मिळणार आहे शाश्वत विकास होणार आहे ही भूमिका महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे घेतलेली आहे आणि मग आम्हाला अजून काय पाहिजे मग आम्हाला धंदा मुळ्याच्या माणसाला काय पाहिजे साहेब पाणी मिळालं पाहिजे शेतीला पाणी मिळालं पाहिजे आमचे रस्ते झाले पाहिजे आमच्याला घरकुन मिळाली पाहिजे समाज मंदिर झालं पाहिजे पैसे व्यवहार मिळाले पाहिजे काय नवीन थोडी आमची आमची जी विकासाची भूक आहे आपण मतदान कशाला करतो ती विकासाची भूक आमची पूर्ण झाली पाहिजे पुढच्या अकरा पाच वर्षामध्ये सरकार जे आपल्याला मिळालं आहे लाडकी बहीण आमच्या लाडक्या बहिणींचे डोळ्या टाळ्यामुळे आभार मानले पाहिजे आमच्या बहिणीचे या सरकारला खडी ताकद असते महिलांनी दिली आणि मला सांगायला आनंद आहे त्यांना पैसे निवडणुकीच्या आधी पण मिळालेच तर पुढचे पैसे चालू झालेले आहेत म्हणजे थांबलेले नाही पुढचे पैसे सुद्धा चालू झालेल्या निवडणुकीमध्ये निवडणूक झाली तरी सुद्धा महिलांना पैसा मिळतो आहे लाडकी बहिणीचे पैसे मिळत आहेत तीन सिलेंडर आता मिळणार आहेत जेव्हा योजना जाहीर केल्या मी तेलंगणाने जाऊन बघा योजना बंद झाल्या कर्नाटकाच्या योजना बंद झाल्या तेलंगणाच्या बंद झाल्या हिमाचलच्या बंद झाल्या मित्रांनो हो। तस काम तर आपण केलं नाही जे बोललो जे बोललो ते आपण करून दाखवलं आणि त्यामुळे लोकांचा विश्वास या या महायुतीच्या सरकारवर आहे की हे सरकार फक्त बोलणार नाही प्रत्यक्षात जे बोललो ते करून दाखवणार सरकार अध्यक्ष अध्यक्षाने काय सांगितलं नोंदणी करा पक्षने कशा करता आपला विचार आपला पक्ष हा फक्त काय विशिष्ट गावापुरती नाही संपूर्ण काय इंडिया महाराष्ट्र संपूर्ण गावागावामध्ये भाजपच्या विचारसरणीला अशा पद्धतीने पक्षाची बांधणी सुद्धा सुरू आहे आणि म्हणून मला इथल्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी या ठिकाणी पुष्पगुच्छ स्वीकारले मला खात्री आहे की तरी चांगली मेंबरशिप केली असेल आणि इतरही मंडळी त्यांचं अनुकरण करून गावा गावामध्ये अधिकची पक्ष नोंदणी फार सोपं काम आहे पैसे लागत नाही काय नाही त्याला मोबाईल घ्यायचा तिथे द्यायचा ओटीपी आला की नंबर भरला की आपोआप तुमचं मेंबरशिप होऊन जाईल त्यामुळे नोंदणी करण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे की माझी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती राहणार अरे मित्र मला धोंगे म्हणून एवढं सांगायचंय धोंगेजी मी तुमचं भाषण ऐकत होतो मग अशी तुम्ही फार भावनात्मक कोण बोलत होता अनुभव चांगले आले नाही त्याची मला जाणीव आहे मग तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे एकेकाळी शंकर रामनाला निवडून आणण्यामध्ये अशोक चव्हाण पुढाकार घेऊन निवडून आणलं होतं हे सुद्धा अण्णाला माहिती आहे मला सांगायची गरज नाही आता ठीक आहे ते कोणाची नादी लागली काय नाही त्यांचा विषय मला काही बोलायचं नाही परंतु मला एवढं सांगायचं आहे तुम्ही आज आमच्या संवेत आलात आमच्या मृह पक्षाने प्रवेश केला अशोक चव्हाण तिन्ही धोणगिंना मोकळं सोडणार नाही ती चिंता करायची गरज नाही फक्त फक्त एवढंच आहे माणसं ओळखा प्रामाणिकपणे जोडून घ्या माणसं जोडायचं काम करा कंदारमध्ये सर्व याच्या मागे तळ लावा त्याच्या मागे हरळ लावा याच्यामध्ये पोलीस स्टेशन लावा त्याच्यामध्ये तहसीलदार लावा त्याच्या मागे अमुक लावा हा कार्यक्रम जोडा असतो कंदारमध्ये हाच कार्यक्रम आहे दुसरा कार्यक्रमच नाही तुम्ही चिंता करू नका मी तुमच्या बरोबर आहे चांगलं काम करा आणि <coughs> लोकांच्या मागे घटकपणे उभारा सामान्य कार्याला न्याय द्या आणि पक्षाच्या माध्यमातून आपल्याला अधिकाधिक लोकांना पोचता आलं पाहिजे ग्रामीण भागातल्या गरीब माणसाला न्याय देता आला पाहिजे वर्षानुवर्ष उपेक्षित अशी माणसं आहेत की ज्यांना काही मिळालं नाही ज्यांना प्रत्यक्ष आपल्यावर अन्याय झालेला आहे त्याच्यावर न्याय मिळणार तो प्रत्यक्ष बसलेला आहे अशा माणसाला खऱ्या अर्थाने मदत करण्याची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे असं मला सांगायचं काम भरपूर आहेत अमर तर लाल कंदारीचा विषय घेतला बघा अशी मला सांगा लालकंदारीला मान्यता देऊन की मंजूर करून आणण्याचा निर्णय मी मुख्यमंत्री असता त्यावेळेस घेतला होता मला आवडून सांगितलं पाहिजे नंतर काय झालंय केव्हा गेला आंबेजोगाई हो माहित माहिती इथलं काय गेला आंबेजोगाई आंब्याजोगात गेले तर काय काय चाललं की देवास ठाऊक पण मला एवढं सांगायचं आहे केंद्रामध्ये आमचा प्रयत्न आहे की नांदेड मिनर लाईन ना असो नांदेड लातूर लाईन ना असो नॅशनल हायवेची कामं असो या सगळ्या कामाला केंद्र सरकारकडून अधिकाधिक पैसा कसा मिळेल आणि मराठवाड्याच्या माझ्या माणसाला मुंबईला पुण्याला जायला कसं सुकर होईल हा सुद्धा प्रयत्न मला सुरू आहे मला मुद्दाम सांगेल का मग भरपूर काय उंडावर उंडे केला म्हणून त्याचा उल्लेख मी करत आहे त्या मित्र आपली सर्व जी भूक आहे ती भूक आहे विकासाची राजकारणाला एक नवीन दिशा द्यायची गरज आहे वर्षामध्ये ज्या डपक्यातच आपण राहतो त्या डबक्यात भांडण ग्रामपंचायतीचे भांडण त्याची भांडण याच्यामध्ये वाळू वाला एका से तो चोर आणि आम्ही हे एका कधी जन्म थांबणार नाही आता मी समर्थन तसं करत नाही वाळू चालूच आहे चोऱ्या माऱ्या चालूच आहे दमदाटी चालूच आहे भांडण चालूच आहे दारू चालूच आहे हे कार्यक्रम चालूच आहे माझं म्हणणं एवढंच आहे थोड्या बाजूला विचार करून माणसं जोडायचं काम राजकारण झाले दिशा देण्याचं काम एक सकारात्मक भूमिका एक सकारात्मक भूमिका घेऊन माणसं जवळ करण्याचं काम आणि मला खात्री आहे कंदारच्या आहे माणसाने शब्द दिला तरी ना तरी मागे फिरत नाही मी जवळ पाहिले आहे तोही काळ आहे जर केशवराजी झोडगे साहेब आमचे विरोधात जरी एकेकाळी होते तर केशवराव झोंडगे साहेब म्हणजे राजकारणाचा दर्जा त्यांनी पडू दिला नाही मुकाबला करताना थेट मुकाबला केला आणि प्रशंसा करताना सुद्धा जाहीर प्रशंसाही शंकर चव्हाण साहेब करणारा असं धारसी माणूस कोणी असेल तर केशवराव झोणगे साहेब होते हेही नाकारत नाही सांगत तात्पर्य राजकारणाचा सा दर्जा त्यांनी राखला चिल्लर होता चिल्लरपणा कधी केला नव्हता राजकारण स्थळ सुळून तरी केशवराव धोणंगे साहेब कधी गेलो नव्हते पण जरून मी पाहिलं शेवटच्या ते आयुष्यामध्ये हो शंभर वर्ष होत असतात जाऊन त्यांना मी पाहिलेलं आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणजे बाजू त्यांनी नेतृत्व तो केलं तोही काम मी पाहिलेला आहे विरोधक म्हणून त्यांना आम्ही जळून पाहिलेला आहे शंकरराव चव्हाण साहेबांचे विरोधक म्हणून सभागृहात कधी राहिले आहे मला हे सांगितलं पाहिजे सभागृहाच्या बाहेर मात्र शंकरराव चव्हाण साहेबांना इज्जतीने बोलण्याचं सा काम कोणी केलं असेल केशवराव धोंडगे बोलायचे किशोर जाहीरपणे मला सांगितलं त्यामुळे एवढा मोठ्या मनाचा मानव हो। राजकारण फक्त व्यक्तिगत हमरी तुमरीचं राजकारण हा विषय नाही आहे या ठिकाणी म्हणून मी मग म्हणलो माणसं जोडायचं शिका माणसं जोडायचं शिका माणसं जोडून काहीतरी सकारात्मक चांगलं काम होईल याकरता आपण लक्ष द्या आणि या कंधार आणि लोहा मतदारसंघातल्या या सगळ्या भागामध्ये भाजपची ताकद अधिक कशी वाढेल नोंदणी अधिक कशी वाढेल आणि नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या सर्व अधिकाधिक लोक कशी निवडून येतील कथा लक्षात पूर्णपणे आणि सगळे नेते मंडळी आपल्या बरोबर राहतील ताकदीने आपल्या बरोबर राहतील फक्त निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि एकदा शब्द दिल्यानंतर दमदारची लोक मागे हटणार नाही याची मला खात्री मला एवढं सांगायचं आहे आणि म्हणून आपल्यावर पूर्ण भरोसा आहे आपल्यावर पूर्ण श्रद्धा आहे आणि आपण या यशस्वी पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या या कारकिर्दीमध्ये आपला सुद्धा वाटा मोठा असला पाहिजे अशी अपेक्षा करतो आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र